khurchi या सिनेमाचा ट्रेलर नुकताच तुमच्या भेटीला आलाय आणि आता khurchi या सिनेमाच्या ट्रेलरमधनं बऱ्याच गोष्टी आपल्या समोर आल्या आहेत आणि माझ्यासोबत दोघंही आहेत, आर्यन आणि श्रेया. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि तुम्ही जे आम्हाला आधी सांगत नव्हतात की काय काय होणार आहे, त्याच्यातनं आता आम्हाला बरीचशी हिंट मिळाली आहे. सो तुझा एक वेगळा स्वॅग पाहायला मिळतोय मला आर्यन, आणि मी अख्ख्या या इव्हेंटमध्ये बघितलं तुझे जे जिथे जिथे रोमॅन्टिक सीन होते तिथे तू वर बघतही नव्हतास, असं का करत होता?
तुम्ही नोटीस केलं मला माहिती सगळ्यांनी. मी डेंजर आहे यार तुम्ही. ॲक्च्युली मला एवढे सगळे जण होते, माझी मम्मी पण होते, पप्पा, असं ऑकवर्ड वाटत होतं यांना ते, म्हणून मी ख खाली म्हणजे त्याच्या ते ते कारण नाही आहे माझं. आता काय सांगू तुम्हाला,
पण तू एवढा का लाजर होता? आता ते सीन करून झाले, आता तू बघितलंही असेल, ते गाणी प्रेक्षकांसमोर आली, पण आज जेव्हा स्क्रीनवर येत होते तेव्हा सगळे असताना तुझं लक्ष मात्र खाली होतं आणि मध्येच एखादी झलक वर देत होतास. असं एवढा एवढा का तू शाय होत होता?
आता मला सांगायला काय आता ॲक्च्युली आता मला काही बोलायला नाही आहे, मी स्पीचलेस झालो आहे यावर.
तर श्रेया, तुला ह्याच्यावर काही बोलायचं आहे का? तू त्याच्या अगदीच बाजूला बसली होतीस आणि ते तू तूही नोटीस केलं असेल अर्थात.
तिने नोटीस नाही केलं, तुम्ही केलंय?
केलं मी.
केलं?
मग मी बोलली मम्माला की आर्यन लाजतोय का काय, नर्वस झालाय माहित नाही. तो खाली हळूच एकदा वर बघायचा, परत खाली बघायचा. लव्ह सॉंगला तर त्यांनी वर पाहिलंच नाही.
नाही, बरोबर आहे. मी इथे मागून नोटीस केलं की तू अजिबात वर पाहिलं नाहीस. पण आता आता एक एक कॅरेक्टर तुझं समोर आम्हाला थोडंसं येते. म्हणजे आता या संपूर्ण ट्रेलरमध्ये आम्हाला असं दिसलं की अक्षयचं, म्हणजे अर्थात अ, अक्षय कॅरेक्टर जे साकारतोय त्याचं तू फॉलोअर आहेस आणि आम्हाला ते बऱ्यापैकी आता आमच्या समोर आलंय. सो तुमची एक वेगळी गँग आहे का तुझी आणि त्याची? अशी सिनेमात वेगळी गँग आहे तुमची?
आता मी बोलू का नको असं झालंय, पण नाही आता बोलायला लागेल, ट्रेलर लॉन्च झालाय तर. ॲक्च्युली असं काही नाही, अक्षय सर वेगळे आहेत, पण हां मी त्यांचा फॉलोअर आहे. मी त्यांना म्हणजे ते like kind of like inspiration आहेत माझे. आणि तुम्ही आहे ना लाईक इन्स्पिरेशन बोलून तुम्ही लगा ट्विस्ट कळेल तुम्हाला लास्टला की काय हे, मी काय आहे सगळं कळेल तुम्हाला.
बरं, एक तर श्रेया, आम्ही जी झलक पाहिली गाण्यामध्ये आणि बाकीच्या गोष्टींमध्ये तेव्हा तू बऱ्यापैकी आम्हाला वयाने लहान वाटत होतीस. आता बऱ्यापैकी सगळं चेंज झालं आणि तुला बघताना कसं वाटलं जेव्हा तुम्ही मोठ्या पडद्यावर तुमचेच ट्रेलर आणि सॉन्ग जेव्हा बघतात?
खूप जास्त आनंद झाला, कारण आम्ही आमचं स्वप्न होतं khurchi करायचं. संतोष सर असतील, शिव सर असतील आणि एवढं छान ते होईल आणि त्याच्यापेक्षा डबल छान आज आम्हाला दिसलं ट्रेलर लॉन्चिंगला. सो सगळे हॅप्पी होतो आम्ही आणि खूप मजा आली.
नक्कीच. बरं, तू म्हणालास की थोडंसं आई वडील असल्यामुळे शाय वाटत होतं. वडील तर तुझे डिरेक्टर्स होते, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर काय लाजायचं, त्यांनीच तर सीन तुझ्याकडनं करून घेतले असतील. सो आईकडनं कसा रिस्पॉन्स आलाय तुला?
नाही, मम्मीला पण खूप आवडलंय love song, like love song तिला सगळंच आवडलंय, सगळी गाणी आवडलेत तिला. पण लाईक असं वाटतं ना आतून असं थोडं असं थोडं नर्वस वाटतं आतून की काय रिस्पॉन्स असेल मम्मीचा, काय बोलाली घरी जाऊन. <laughs> काय नव्हतं, तिला आवडलंय की हे जे मी खूप खुश आहे की तिला आवडलंय ते सगळं.
पण एखादी कुठल्या आता वेग तुझ्या कॅरेक्टरच्या पण एक वेगवेगळ्या छटा पाहायला मिळतात. मध्येच तू आम्हाला पूर्ण अ, केसमध्ये दिसतोय, मध्येच आम्हाला तू शाकाल रूपमध्ये दिसतोय. सो ते तोही एक ट्विस्ट आहे का, ते नेमकं काय?
ट्विस्ट आहे तो, ट्विस्ट आहे, तुम्ही बघसा.
तू सगळंच ट्विस्ट म्हणून कसं सांगू?
खरंच ट्विस्ट आहे तो.
मूवीच ए टू झेड ट्विस्टमध्ये आमचा.
मूवीज तुम्हाला लाईक असा एक पण सीन असा असाच नाही टाकला, त्याच्या मागं एक रिझन आहे, ते तुम्ही बघसाल मूवीमध्ये.
हम्म. आणि प्रत्येक कॅरेक्टर मागे पण रिझन आहे की हे कॅरेक्टर का आहे मूवीमध्ये. आपण काही मूवीमध्ये असतं ना की नाही हे कॅरेक्टर नव्हतं पाहिजे, पण असं नाहीये. प्रत्येक ह्या मूवी एक एक कॅरेक्टर शिवाय इनकम्प्लीट आहे असं आहे.
बरं, तुझ्या आईला आवडलेली किंवा तुमचे जे काही अ, जवळचे नातेवाईक आले असेल त्यांना आवडलेला एखादा सीन तुझा किंवा तुझा दोघांचाही असा कुठला सीन की त्यांनी पर्टिक्युलर सांगितलं की नाही हा सीन आम्हाला खूप आवडला, छान झाला, असा कुठला?
ॲक्च्युली त्यांना टायटल सॉन्ग खूप आवडलंय. अं, माझ्या लाईक जेवढे सगळे माझे रिलेटिव्ज, माझी मम्मी, सगळ्यांना टायटल सॉन्ग खूप आवडलंय. अं, माझा लास्टला आहे मी, पण मला म्हणजे चांगला रिस्पॉन्स भेटला आहे मला आणि मला मी खूप खुश आहे की माझ्या फॅमिलीकडनं मला चांगला रिस्पॉन्स भेटला आहे.
आमचं सगळेच सगळेच सॉंग्स खूप छान आहेत आणि आर्यनचं टायटल सॉन्ग जे आहे ते सर्वांना खूप जास्त आवडलंय. त्यामध्ये आर्यनचे सुद्धा आपण दोन लुक्स पाहायला बघतोय, तर ते खूप इंटरेस्टिंग आहे आणि ते मूवीमध्ये तर त्याहून इंटरेस्टिंग आहे. सो सगळ्यांनाच आवडलंय.
बरं, तुम्ही सगळीकडे तुमच्या कॅरेक्टरमध्येच फिरताय, म्हणजे जे काही तुमचे सोनं नाणं जे काही घालताय, किती तोळ्याचं साधारणतः हे सोनं तू आज वेअर केलंय?
आता मी खरं सांगू, मला खरंच काही नाही माहिती आहे सोनं कितीचं आहे. तर तुम्ही विचारा आता डायरेक्टर आणि प्रोड्युसर सरांना विचारा की किती
पण हे खरं आहे असं आम्हाला कळलं, म्हणजे आता अक्षयनेही आम्हाला सांगितलं की
ज्वेलरी पार्टनर आहेत ना अमराळे ज्वेलर्स, अमराळे ज्वेलर्स त्यांनीच आहे डिझाईन.
खरं आहे तेवढं माहिती आहे, पण ॲक्युरेट हे खरं आहे एवढं माहिती आहे, पण केवढं ॲक्युरेट नाही माहिती की केवढ्या तोळ्याचं आहे किंवा केवढ्या कॅरेट.
पण तुम्ही आता सगळीकडे प्रमोशनसाठी हे असं वेअर करणार आणि तू सिनेमातही वेअर केलंयस, त्याच्यामुळे अ, असं काही जड वजन असं काही जाणवतं?
वाटलेलं. मला स्टार्टिंगला जेव्हा मी सीन्स करत होते तेव्हा मला आहे ना असं जड जड वाटत होतं, असं चा अनकम्फर्टेबल वाटत होतं चालतानी, हात हलवतानी.
तो असा व्हायचा मी कधी काढेल हे, मला खूप त्रास होतो, इचिंग होत आहे.
जेवता पण जेवतानी पण लिटरली हे काढायला मला नव्हतं सांगितलेलं, कारण अं, म्हणजे खाता पण नव्हतं येत मला, आता काय सांगू.
ते घालून घालून त्याची स्किन अशी व्हाईट झाली होती, कारण त्याला ते दिवसभर सेटवर वेअर करायला लागायचं.
आणि ऊन होतं खूप, ऊन होतं, त्याच्यामुळे मी टॅन पण पडलेलो.
हो,
बऱ्याच गोष्टी इरिटेट झाल्या, पण आता आता तुला त्याच्या सगळ्याची सवय झाली आहे.
हो, आता झाली आहे सवय, आता काय नाहीये आता.
करून घेतली सवय त्यांनी.
ऑप्शन नाही.
हां.
बरं, आता आम्हा- आज आम्हाला khurchiही पाहायला मिळाली जी सिनेमात आहे आणि त्याच खुर्चीचं सगळं राजकारण आहे जे होतंय ते. जाता जाता प्रेक्षकांना एक हिंट द्यायची असेल की खुर्चीच्या राजकारणात आता नेमकं कुठपर्यंत आले, ट्रेलर तर पाहिला, थोड्या बऱ्याचपैकी हिंट्स आम्हाला मिळाल्या, जाता जाता प्रेक्षकांसाठी एक काय सांगायचं?
आता ही जे सगळ्यांच्या सगळ्याच्या मागं, सगळ्या कॅरेक्टरच्या मागं khurchi आहे, ती ही khurchi आहे. सगळ्यांना म्हणजे आता सगळ्यांना ती khurchi पाहिजे असती, तर ती khurchi कुणाला भेटते ते तुम्ही नक्की बघा बारा जानेवारीला अ, चित्रपटगृहात. धन्यवाद.
आत्ता आपण ट्रेलरमध्ये khurchi आर्यनला भेटलेली पाहिलंय, ती आर्यनपर्यंत जायच्या आधी कुणाकुणाकडे जाती ते बघायला बारा जानेवारीला आमचा पिक्चर चित्रपटगृहात जाऊन सगळ्यांनी बघा आणि त्याला खूप जास्त प्रेम द्या.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you.